मी पांगरी येथील शेतकरी नामदेवराव पूर्वाजी दुधाटे, पांगरी. पांगरी या गावामध्ये टमॅटो अजिंठा भाऊ हे आम्ही यावर्षी नवीन व्हरायटी आली म्हणून एक मामेडवार दुकानदाराच्या मनावर हे बियाणं घेतलं आहे आणि आमच्या गावात दरवर्षी टमाट्याची लागवड भरपूर होते आणि यावर्षी बी आम्ही लागवड केली, सगळं केलं, परंतु यावर्षी या टमाट्या काळं पडालेत आणि ते फुफ्फुसच व्हायले संपूर्ण. जवळपास 90% बियाणं हे बोगस निघाले. तरी यांची वरील पातळीवर नोंद घेऊन याची शेतकऱ्याला मोबदला देण्याचं कृषी विभागानं सहकार्य करावं एवढीच विनंती करतो.
Okay sir.
नमस्कार, मी विशाल वसंतराव बिराडे, तालुका कृषी अधिकारी अर्धापूर. मी आज पांगरी गावात शेतकऱ्याच्या तक्रारी अनुषंगाने ज्यावेळेस आलो आहे त्यावेळेस मी हे शेत कोणाचं आहे?
बिभीषण हरिभाऊ दुधाटे.
बिभीषण हरिभाऊ दुधाटे यांच्या शेतात आल्यावर सदरील टोमॅटोची पाहणी केली आहे प्राथमिक.
हरिभाऊ दुधाटे.
त्या अनुषंगानं ह्यांना लेखी तक्रार द्यायला सांगितलेली आहे आणि जे काही फ्रूट हार्डनिंग होत आहे आणि जे काही काळे पडत आहेत त्या अनुषंगानं आपण जिल्हास्तरीय समितीला बोलवत आहे. यामध्ये एक सायंटिस्ट आणि आमचे उपविभागीय कृषी अधिकारी हे अध्यक्ष असतात. त्या सायंटिस्टला वगैरे बोलून ह्याच्यात अजून काही करता येईल आणि कंपनीचे जे काही प्रतिनिधी आहेत याच्यात जर जेनेटिक प्युरिटी इम्प्युरिटी वगैरे असेल तो अहवाल आपण शेतकऱ्यांना देऊन जेवढं काही शेतकऱ्यांचं नुकसान होईल ते कंपनीमार्फत देता येईल का हे बघता येईल.